पत्रकारावर गुन्हा दाखल करताना खातरजमा करा. पत्रकार तुषार खरात यांच्यावर गुन्हा दाखल करताना कोणतीही खातरजमा न करता अटक केल्याच्या निषेधात खटाव तालुका पत्रकार संघाच्या वतीने पोलीस व तहसीलदारांना लेखी निवेदन दिले. यावेळी औंध, मायणी, कातरखटाव व वडूजचे पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी फलटण उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल धस, दहिवडी उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय व तहसीलदार बाई माने यांना संघटनेच्या वतीने लेखी निवेदन देण्यात आले. माण विधानसभा मतदारसंघाचे आमदार व ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांची यूट्यूब चॅनेलचे संपादक तुषार खरात यांनी विविध बातम्या प्रसिद्ध करून बदनामी केल्याप्रकरणी त्यांच्यावर हक्काभंग दाखल केला. व्यक्तिगत बदनामी गुन्हा दाखल करणे हे क्रमप्राप्त होते. मात्र ॲट्रॉसिटी, खंडणी व विविध प्रकारचे गुन्हे दाखल करून खरात यांना अटक करण्यात आली. वास्तविक पाहता पोलीस प्रशासनाने संबंधित गुन्ह्याची खातरजमा करणे आवश्यक होते. सुडबुद्धीने एखाद्या पत्रकाराला आयुष्यातून उठवण्याचा प्रयत्न होत असताना हुतात्मा भूमी म्हणून राज्याला परिचित असणारा खटाव तालुका येथील पत्रकार हा अन्याय कदापिही सहन करणार नाहीत. यासाठी लोकशाहीच्या मागणी विविध तीव्र आंदोलने उभारण्याचा इशारा खटाव तालुका पत्रकार संघाच्या वतीने देण्यात आला. या अन्यायाविरोधात पत्रकार तुषार खरात यांनी तुरुंगातच अन्न पाणी त्याग केल्याची माहिती सूत्रांकडून समजताच राज्यातील पत्रकारांच्यात शासनाच्या विरोधात तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. शासनाने त्यांच्यावर व त्यांच्या कुटुंबावर दडपशाही पद्धतीने होणाऱ्या अन्यायाविरोधात शासनाने तातडीने दखल घेऊन लोकशाहीतील महत्त्वपूर्ण घटकाला न्याय द्यावा, अशी मागणी ही खटाव तालुका पत्रकार संघाने केली आहे.